राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण भारत सरकार यांच्या वतीनं पुणे पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार चे सहापदरीकरणाचे काम सुरू आहे आणि सहापदरीकरणाचे काम अत्यंत संथगतीने चालू आहे आणि संथगतीनं चालू असल्यामुळं साधारणतः कोल्हापूरपासून सातारला दीड तासाचा जो कालावधी आपल्याला प्रवासाचा लागतो तो प्रवासाचा कालावधी आता साडेतीन तासाचा झालेला आहे आणि या रस्त्याचं काम खूप संथगतीनं चाललेलं आहे.
अमित साटमची किती लांब आहे लक्षात जरा कुणावरला बोलवा.
Karad शहराच्या लगत पंकज हॉटेलपासून नांदलापूरला जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजचं काम देखील अपूर्ण आहे, सर्व्हिस रोडचं काम अपूर्ण आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्याला Karad शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागच्या चार वर्षामध्ये जे अपघात झालेत त्या अपघातांची संख्या ही सांगण्याचा प्रयत्न करतो.
आज काय बाहेर जायचंय?
अध्यक्ष महोदय, दोन हजार एकवीस साली सतरा अपघात झाले, दोन हजार बावीस साली बावीस अपघात झाले, दोन हजार तेवीस साली बावीस अपघात झाले, दोन हजार चोवीस साली अडतीस अपघात झाले, दोन हजार पंचवीसच्या जून एंड पर्यंत बारा अपघात झाले, एकूण एकशे अकरा अपघात झाले. अध्यक्ष महोदय, यामध्ये पन्नास लोकांनी आपले प्राण गमावले आणि पूर्णपणे ठेकेदार कंपनी या सगळ्या गलथान कारभाराला जबाबदार आहे असा माझा आक्षेप आहे.
नाही, पण ते नियम
आणि खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, आजपर्यंत अनेक वेळेला तिथं कर्मचाऱ्यांचे संप झाले. आदरणीय बाबा महाराजांना माझी विनंती आहे की महाराज साहेब, तुम्ही सक्त सूचना त्या ठेकेदार कंपनीला द्या, त्या ठेकेदार कंपनीला बोलून आपण सांगा की अशा प्रकारचा आपण जर का कारभार केला तर चालणार नाही.
अंतिम आठवडा ना, साडेतीन. मी आज किती वाजव तो प्रस्ताव संपवणार.
त्याला दोन एक्सटेन्शन आतापर्यंत बाबा महाराज दिलेले आहेत. एक एक्सटेन्शन इयर एंडला दिलंय, एक एक्सटेन्शन जून मध्ये देणार आहे आणि दोन एक्सटेन्शन देऊन देखील कामकाज पूर्ण झालेलं नाही.
अकरा बारा पर्यंत चालवा ना, साडेतीनला सुरू.
अठरा जानेवारीला आम्ही एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सत्तावीस पॉईंट दिले की या सत्तावीस पॉईंट प्रमाणे तुम्ही कामकाज करा. इथं अपघात होतात आहे, त्यांनी कुठलीही त्या पॉईंटची पूर्तता केलेली नाही आणि साध्या साध्या लोकांचे पगार तुम्ही देणार नाही, लोक संपावर जाणार आणि लोक संपावर गेल्यावर कामकाज त्या ब्रिजचं कसं पूर्ण होईल. त्यामुळं माझी आदरणीय बाबा महाराजांना सभागृहाच्या द्वारे विनंती आहे की बाबा महाराज आपण पूर्णपणे त्यांना सूचना द्या, त्यांना सक्तीच्या सूचना द्या आणि हे कामकाज पूर्ण करा.
नाही नाही, पहिले आता रेग्युलर घेऊ, रेग्युलर घेऊ, रेग्युलर घेऊ, घेऊ, प्रयत्न करू.
लोकांचे प्राण याच्यामध्ये जातात आहे. एक मेडिकल कॉलेजला शिकणारी मुलगी ही आपल्या घरी परत जात असताना तिचा दुर्दैवी अपघात झाला आणि त्याच्यामध्ये तिला त्याचे प्राण गमवावे लागले.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
असे असंख्य तिथं अपघात झालेले आहेत आणि त्यामुळं आमची आपल्याला विनंती आहे की तुम्ही त्यांना आपल्या सक्त भाषेमध्ये टाइमलाईन घालून द्या आणि कुठलंही एक्सटेन्शन त्यांना देऊ नका आणि वेळ प्रसंगी सरकारने त्याला पेनल्टी लावावी, एवढी देखील विनंती मी करतो आणि थांबतो.
चला, उत्तर घ्या, उत्तर घ्या मंत्री महोदय.
अध्यक्ष महाराज, मान्य सन्मान्य सदस्य AtulbabaBhosale यांनी सातारा कोल्हापूर या सातारा कागल तर म्हणजे या अतिशय महत्त्वाच्या विषयावर त्यांनी आज इथं लक्षवेधी मांडली आणि सध्याची परिस्थिती जी या रस्त्याची आहे त्याबद्दल त्यांनी या लक्षवेधीमधनं त्यांनी उल्लेख केला. अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातनं मी त्यांना एक थोडंफार एवढंच आश्वस्त करू इच्छितो की हे एकतर त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे हे काम राष्ट्रीय महामार्ग एन एच आयच्या माध्यमातनं सातारा ते कागल रुंदीकरणाचं चालू आहे आणि नक्कीच ते असतील, अगदी मी असेन, आम्ही सर्वजण याच विभागातनं याच रस्त्यावरनं आमचं येणं जाणं असतं, त्यामुळं या रस्त्याची परिस्थिती आम्ही सगळेजण अनुभवतोय. म्हणजे सुरू झाल्यापासनं कामाची गती, कामाची परिस्थिती आम्ही नक्कीच अनुभवतोय. त्यामुळे त्यांनी जी व्यथा इथं मांडली ती नक्कीच त्याशी त्या व्यथेशी मी पण नक्कीच सहमत आहे. पण अध्यक्ष महाराज, मी या निमित्तानं काही थोडेफार सध्याच्या कामाची जी परिस्थिती आहे ती आपल्या पुढं या ठिकाणी मांडत आहे. अध्यक्ष महाराज, हे जे काम आहे हे कागल ते सातारा आणि कागल ते पेठनाका असं दोन याच्यामध्ये हे काम विभागलं गेलं आहे. त्यामध्ये अध्यक्ष महाराज, या याच्यातील साधारण शेंद्रे ते कागल ते सातारा याचं जे आहे सॉरी एकाहत्तर टक्के काम एका याच्यामध्ये आणि कागल ते पेठनाका याचे फक्त अठ्ठेचाळीस टक्के काम अध्यक्ष महाराज म्हणजे प्रगतीपथावर आहे. इतर जो याच्यातलं हे आहे शेंद्रे पेठनाका ते शेंद्रे हे एकाहत्तर टक्के काम हे या याचं झालेलं आहे. आणि थोडंफार अध्यक्ष महाराज यामध्ये अनेक ठिकाणी उड्डाण पूल आहेत. मो सगळ्यात मोठा पूल तर जो मतदारसंघ अतुल बाबांचा आहे त्या ठिकाणीच आहे आणि त्याचं पण काम जे आहे ते हे बरेच दिवस चाललंय, पण ज्याचा उल्लेख त्यांनी केला की अनेक वेळेला या याला मुदतवाढ दिली गेली आहे, पण या बाबतीमध्ये जे नियोजन आता विभागानं केलं आहे आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीला पण यामध्ये घेऊन, कारण हे काम त्यांच्या माध्यमातून होतं आहे, तर त्या ह्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की कागल ते पेठ नाका हे काम एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आपला पी डब्ल्यू डी विभाग आणि नॅशनल हायवेच्या लोक यांनी मिळून केलेलं आहे. त्याचबरोबर पेठ नाका ते शेंद्रे हे सुद्धा संपूर्ण रस्त्याचं काम जे आहे हे एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत ते पण पूर्णत्वाला जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मोठा जो उड्डाणपूल आज Karad मध्ये होतोय त्या Karad च्या उड्डाणपुलाचं ऑक्टोबरपर्यंत दोन हजार पंचवीस ऑक्टोबरपर्यंत या उड्डाणपुलाचं काम जे आहे ते पूर्ण करण्यात येईल.
नाही नाही पहिले रेग्युलर घेऊ आता, रेग्युलर घेऊ.
काही ठिकाणी अतिक्रमण वगैरे जो आर ओ डब्ल्यू आपला आहे त्याच्यामध्ये आहेत ती पण काढण्याचं आणि त्या ठिकाणी थोडंफार ज्या काही संरक्षक त्याला भिंती वगैरे ते बांधण्याचं काम हे विभागानं म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटीनं हाती घेतलेलं आहे.
त्यांना सांगा पहिले रेग्युलर घेऊन मग ते रिस्पेक्टिव्ह घेऊ सगळं. हां हां रेग्युलर घेतात. वेळ किती होतो, किती वेळ?
आणि नक्कीच या बाबतीमध्ये जे आपले नॅशनल हायवेचे संबंधित ठेकेदार आहेत त्यांनासुद्धा सक्त सूचना परत एकदा दिल्या जातील की या रस्त्याची सुरक्षा आणि या रस्त्यावर होणारे अपघात टाळण्यासाठी लागणारे जे सायनेजेस आहेत त्यासाठी लागणारे जे रंबल स्ट्रिप्स आहेत, वॉर्डन्स जे आहेत ट्रॅफिक हे ठेवण्यासाठी आता दिलेलेच आहेत, पण अजून त्याचं जे आहे ते बारकाईने करून ज्या ज्या ठिकाणी या गोष्टी सेफ्टीच्या दृष्टीनं गरजेच्या आहेत त्या या संबंधित ठेकेदारानं केल्या पाहिजेत आणि त्या करून घेतल्या जाईल.